दरम्यान पुण्यामध्ये विहिरीची पाहणी करण्यासाठी आलेल्या खासदार Supriya Sule यांनी पुन्हा एकदा बीडवर निशाणा साधलाय. बीडवरती पालक मंत्र्यांसंदर्भात प्रश्न विचारल्यानंतर सुळेंनी बीड प्रशासनावर टीका केली आहे. देशमुख यांच्या हत्येला एक्कावन्न दिवस होऊनही एक आरोपी अजून फरार का आहे याचं उत्तर सरकारनं द्यावं असं सुळेंनी म्हटलंय. तसंच बीडसह काही जिल्ह्यात झालेल्या सिंचन आणि पीक विमा घोटाळ्यांवरही उत्तर देण्याची मागणी सुळेंनी केली आहे.
त्याच्यानंतर बीडमध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघात हार्वेस्टर, पीक विमा घोटाळा हे दोन मोठे घोटाळे झालेले आणि त्याचे कागदपत्र हार्वेस्टर आणि पीक विमाचे हे सगळे तुमच्या चॅनल्सवर आहेत. आणि हार्वेस्टर आणि पीक विमाचा घोटाळा झाला याची कबुली आत्ताचे जे शेती मंत्री आहेत श्री कोकाटे यांनी ते कबूलही केलेलं आहे की हो, हार्वेस्टरचा घोटाळा आधीच्या शेती मंत्र्यांकडून झालेला, मंत्रालयाकडून झालेला आहे. तर हार्वेस्टर घोटाळा आणि पीक विमा घोटाळा या दोन्हीची बीडमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यात आणि कुठे कुठे झाला असेल या दोन्हीची माहिती महाराष्ट्र सरकारकडे आहे, ती पाठवलेली आहे. याचा पुढे काय झालं याचं उत्तर सरकारला दिलं पाहिजे. जर माझे काही प्रश्न आहेत या सगळ्या विषयाबाबत आणि ते सरकारला उद्देशून आहे की जे गेले एक्कावन्न दिवस, आज एक्कावन्नावा दिवस आहे, संतोषचा खून झाला, त्याच्यानंतर एक्कावन्न दिवसामध्ये आज अजूनही एक खुनी फरार आहे. आजही आज एक्कावन्न दिवस झालेले आहेत. मला या सरकारला आठवण करून द्यायची आहे की एक खुनी फरार आहे, मग तो कुठे फरार आहे, असा कसा फरार झाला, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
बीडवरून सुप्रिया सुळेंनी सुद्धा जोरदार निशाणा साधलेला आहे. बजरंग सोनवणेंनी पहिला आवाज उठवलेला होता अशी ही आठवण त्यांनी करून दिली आहे आणि आपल्या खासदारासंदर्भात वक्तव्य केलंय. तर संपूर्ण जगासमोर हे प्रकरण आणलं. त्यानंतर क्षीरसागर, धस, मुंदडा यांनीही आरोप केलेले आहेत. एक्कावन्न दिवस होऊनही अजून एक आरोपी सापडत नाही. यामध्ये अधिकाऱ्यांसंदर्भात, बीडमधल्या पोलिसांसंदर्भात आणि सरकारवरती सुद्धा गंभीर स्वरूपाचे आरोप सुप्रिया सुळेंनी केले. बीडमधल्या घोटाळ्याची माहिती सरकारकडे आहे, मात्र कारवाईला इतका उशीर का असाही संतप्त सवाल त्यांनी यावेळी केलाय.